आपलं स्वागत आहे Build by Sumit या युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच जबरदस्त असे उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या पोटाची चरबी जी आहे ती कमी होईल. हे उपाय पूर्णतः नैसर्गिक, सोपे आणि सायन्सच्या बेसवरती आधारित असणार आहे. तर यामुळे तुमचे पोट शंभर टक्के कमी होईल याची मी गॅरंटी घेतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला उपाय असा आहे की तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. तुम्हाला दिवसाला कमीत कमी चार ते पाच लिटर पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी किंवा लिंबू पाणी घ्यायचं आहे. यामुळे तुमचा मेटाबॉलिक रेट वाढतो आणि तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स ही बाहेर निघून जातात आणि वजन कमी होण्यास मदत. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन युक्त आहार जास्त घ्यायचा आहे. प्रोटीन पचायला जड असतं, त्यामुळे भूक कमी लागते आणि अनावश्यक फॅट जे आहे ते बर्न होण्यास मदत होते. त्यामुळे दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवायचं आहे. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या वर्कआउट सेशनमध्ये H I T exercises add करायचे आहेत. H I T exercises add केल्यामुळेही fat burn चांगल्या पद्धतीने होते, कारण याच्यामुळे मेटाबॉलिक रेट वाढतो आणि ज्यावेळेस तुम्ही बसलेला असता रिकाम्या वेळी त्यावेळेस तुमचं फॅट बर्नची प्रोसेस चालू राहते. फक्त चालणं किंवा स्लो जॉगिंग करणं हे वजन कमी करण्यासाठी पुरेसं नाही. चौथा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये साखर आणि तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ टाळायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही तेलकट किंवा साखरयुक्त पदार्थ खाता त्यावेळेस तुमच्या इन्सुलिनचा लेवल वाढतो आणि इन्सुलिनचा लेवल वाढल्यामुळे तुमच्या पोटाभोवती फॅटचं प्रमाण वाढतं. जर तुम्हाला फॅटचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी टाळाव्या लागतात. पाचवा जो उपाय आहे तो जबरदस्त आहे आणि तुमच्या आवडीचा विषय आहे, म्हणजे तुमच्या आवडीचा उपायही आहे असं मी म्हणू शकतो. तुम्हाला कमीत कमी सात ते आठ तासाची झोप घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही कमी झोप घेता त्यावेळेस तुमच्या पोटावरची चरबी वाढते. ती कशा पद्धतीने? ज्यावेळेस तुम्ही कमी झोप घेता त्यावेळेस तुमच्या शरीरातील कार्टिसोल हार्मोन वाढतं आणि त्यामुळे तुमच्या शरीरातील फॅट वाढतं. आणि जर हे तुम्हाला होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला सात ते आठ तासाची भरपूर झोप घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे होते तीन नाही तर पाच सोपे उपाय ज्यामुळे तुमचं वजन नक्की कमी होईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही कोणता उपाय करणार आहात हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.